कुणाल कामरा याच्या संदर्भातल्या टॉप 5 बातम्या. कॉमेडीयन कुणाल कामरा वादाच्या भोवऱ्यात अडकला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरोधात व्यंगात्मक गाणं सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे आता त्यानं हे गाणं गायल्यानं वादंग रंगलेला आहे. दरम्यान या गाण्यात कुणाल कामरा यानं गद्दार असा उल्लेख देखील केलेला आहे.
चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा है, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, थाने.
कुणाल कामराच्या गाण्यावरून ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी शिंदे गटाला डिवचलंय. कुणालच्या गाण्याची क्लिप संजय राऊतांनी ट्विट केली आहे. कुणाल की कमाल, जय महाराष्ट्र असं संजय राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. दरम्यान कुणाल कामरा विरोधात शिंदेचे शिवसैनिक आक्रमक झाले. कुणाल कामराच्या खार इथल्या सेटची संतापलेल्या शिवसैनिकांनी तोडफोड केली आहे. मुरजी पटेल यांनी अंधेरी पोलीस स्थानकात कामरा विरोधात तक्रार दाखल केली आहे. स्टुडिओची तोडफोड केल्यानंतर कुणाल कामराची सोशल मीडिया पोस्ट व्हायरल झाली आहे. कुणाल कामरानं लाल रंगाचं संविधान हातात घेत एक फोटो पोस्ट केला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. यामध्ये जर आपण बघितलं तर कुणाल कामरांविरोधात अंधेरीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्या स्टुडिओची तोडफोड करण्यात आलेली आहे. शिंदे गटाच्या युवा सेनेचे सरचिटणीस राहुल कनाल आणि वांद्रे विभाग प्रमुख कुणाल सरमणकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तोडफोड प्रकरणी खार पोलीस ठाण्यामध्ये शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आदित्य ठाकरेंनी ट्विट करत शिंदे गटाला डिवचलंय. कॉमेडी शोच्या स्टेजची तोडफोड म्हणजे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना कमजोर करण्याचा आणखी एक प्रयत्न असं देखील त्यांनी म्हटलंय.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
कुणाल कामराच्या गाण्यानंतर शिंदे गटातील नेते आक्रमक झालेले आहेत. एकनाथ शिंदेंची बदनामी सहन करणार नाही, कुणाल कामरा विरोधात तक्रार दाखल करणार असं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय आपण जर बघितलं तर कॉमेडियन कुणाल कामरा हा संजय राऊत यांचा भाडोत्री विदूषक आहे. कामरानं सापाच्या शेपटीवर पाय ठेवू नये हा इशारा शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंनी दिलेला आहे.
कुणाल कामराची आज धुलाई करणार असं ट्विट संजय निरुपम यांनी केलं. सकाळी 11 वाजता कामरा विरोधात शिंदे गट आंदोलन करणार असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांची माफी मागावी असं शीतल म्हात्रे यांनी म्हटलं. माफी मागितली नाही तर कुणाल कामराचं तोंड काळं करू असा इशारा शीतल म्हात्रे यांनी दिलेला आहे. नागपूरमध्ये दंगल प्रकरणातील आरोपी फहीम खानच्या अनधिकृत घरावर हातोडा पाडण्यासाठी शक्यता आहे. यशोधरा नगरच्या संजय बाग कॉलनीमध्ये फहीम खानचं घर आहे. या घराचं बांधकाम अनधिकृत असल्याची नोटीस महानगरपालिका प्रशासनाकडून बजावण्यात आली असल्याचं देखील बघायला मिळतंय. यानंतर आपण जर बघितलं तर फहीम खानच्या घराजवळ सुमारे 900 चौरस फुटाचं बांधकाम अनधिकृत असल्याचं पालिकेचं म्हणणं आहे. आपला आयकॉन कधीच देशद्रोही असू शकत नाही. औरंगजेबाच्या वादावरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं ही प्रतिक्रिया दिलेली आहे. आरएसएसच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेच्या समारोपात संघाचे सरकार्यवाहक दत्तात्रय होसबळे यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे.